श्री छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वाघ नखांचे दर्शन व वाघनखे ठेवण्यात येणाऱ्या दालनाचे उद्घाटन करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis व उपमुख्यमंत्री ajitpawar हे साताऱ्यात आले असून त्यांनी पोवई नाका येथील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय येथील शिवशस्त्र शौर्यगाथा शिवकालीन शस्त्राच्या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यासाठी आज शुक्रवारी एकोणीस जुलै रोजी दुपारी एक वाजता रॅलीद्वारे गेले. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, आमदार महेश शिंदे, आमदार गोरे, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्यासह विविध मान्यवर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.